हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे आपल्याला महाराष्ट्र सेट 2025 या एक्झामसाठी प्रिपरेशन करायचं कसं आहे, नेमकं आपल्याला काय करावं लागणार आहे या एक्झाममध्ये यशस्वी होण्यासाठी. जसं की आपल्याला माहिती आहे, याचं नोटिफिकेशन, ऑफिशियल नोटिफिकेशन हे आपल्याला 27 तारखेला मिळालेलं आहे. 4 मेला आपली एक्झाम आहे. सपोज आपण जर प्रिपरेशनला 1 तारखेपासून जरी प्रिपरेशनला स्टार्ट केलं, 1 जानेवारी 2025, तर आपल्या हातामध्ये टोटल 4 महिने आहेत. या 4 महिन्यामध्ये आपण या परीक्षेमध्ये यशस्वी कसं व्हायचं, काय प्लॅनमध्ये गोष्टी तुम्हाला इन्क्लूड करायच्या आहेत, पेपर 1 आणि पेपर 2 इकॉनॉमिक्ससाठी परफेक्ट प्लॅन कसा करता येईल हे मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. 4 महिन्यामध्ये सिलेबस कसा कव्हर होईल, कोणत्या पॉईंट्सला तुम्ही हायलाईट करू शकता किंवा कुठल्या पॉईंटला तुम्ही जास्तीत जास्त भर द्यायला हवा, मॉक टेस्ट कधी सॉल्व्ह करायच्या, काय मॉक टेस्टने तुम्हाला हेल्प होईल एक्झाममध्ये, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की नेमकं या एक्झाममध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. ठीक आहे, हा मी एक ओव्हरव्ह्यू प्लॅन इथे मांडलेला आहे ज्याच्यामध्ये आपण कन्सिडर करत आहोत पेपर 2 इकॉनॉमिक्स. ठीक आहे, आता मी जो प्लॅन सांगते तो इकॉनॉमिक्स या सब्जेक्टला पेपर 2 असं कन्सिडर करून सांगते. सपोज जर तुमचा दुसरा कुठला पेपर असेल 2, तर तुम्ही तिथे तो कन्सिडर करू शकता या प्लॅनसाठी. जसा ओव्हरव्ह्यू काय असणार आहे, तर आपलं एक गोल जे असणार आहे या एक्झामला टार्गेट करण्यासाठीचा तो आहे systematic preparation for MH SET examination. MH SET exam सारखी प्रिपरेशन जर तुम्हाला करायची असेल तर कधीही नेहमी तुम्हाला एक चांगला प्लॅन असणं आवश्यक आहे. विदाऊट प्लॅनिंग, विदाऊट स्ट्रॅटेजी तुम्ही एक्झाम क्रॅक करण्यामध्ये 2-3% मागे राहता. सो त्यासाठी हे प्रिपरेशन प्लॅन हा सिस्टमॅटिक असला पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला करायचे आहे 4 महिने आपल्या हातामध्ये. ठीक आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, आणि मेच्या 4 मेला आपली एक्झाम असणार आहे. तर 4 मेचे म्हणजे 1 ते 4 मे तर तुम्ही प्रिपरेशन काही करणार नाहीयेत, इथे तुम्हाला रिलॅक्स राहायचं आहे, एक्झामसाठी प्रिपेअर राहायचं आहे. ठीक आहे, सो या हिशोबाने बघा जानेवारीमध्ये तुम्हाला फाउंडेशन बिल्ड करायचं आहे. जो काही तुमचं प्रिपरेशन असेल पेपर 1 पेपर 2चं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फाउंडेशन बिल्ड करायचं आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत, कन्सेप्ट ज्या आहेत त्या इथे तुम्हाला शिकायच्या आहेत. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये बेसिक बिल्डिंग, फाउंडेशन बिल्डिंग झाल्यानंतर फेब्रुवारीमध्ये सिलेबस कंप्लीट करायचा आहे. नेमका सिलेबस काय आहे, त्यातले कुठले पॉईंट्स जर तुमचे फाउंडेशनमध्ये मिस झाले असतील तर ते फेब्रुवारीमध्ये करायचे आहेत. त्यानंतर मार्चमध्ये मग तुम्हाला ॲडव्हान्स प्रॅक्टिस, ठीक आहे, 4 महिन्याचं विभाजन तुम्हाला असं करावं लागणार आहे की फाउंडेशन, त्याच्यानंतर सिलेबस कम्प्लिशन. सिलेबस कम्प्लिशन ही तुमची सेकंड मंथमधली प्रायोरिटी असली पाहिजे. फर्स्ट मंथमध्ये सिलेबस कम्प्लिशन किंवा थर्ड मंथमध्ये कम्प्लिशनचं जर तुमचं टार्गेट असेल तर मे बी तुम्हाला ते मिसलीड होऊ शकतं. तर त्यामुळे सेकंड मंथमध्ये सिलेबस तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. थर्ड मंथमध्ये मग तुम्हाला रिव्हिजन स्टार्ट करायचं आहे विथ ॲडव्हान्स प्रॅक्टिस. ॲडव्हान्स प्रॅक्टिसमध्ये काय असणार आहे की जे जे तुम्ही प्रिपेअर केलेलं आहे त्याच्यावरचे जे MCQs असणार आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. आणि शेवटच्या एप्रिल मंथमध्ये मग सिलेबस कम्प्लिशनचा पार्ट अजिबात न ठेवता तुम्हाला फक्त आणि फक्त इंटेन्सिव्ह मॉक टेस्टवरती भर द्यायचा आहे, ज्याला आपण फायनल रिव्हिजन म्हणू. मॉक टेस्ट कशा सॉल्व्ह करायच्या आहेत किंवा नेमकं त्याचं डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन आपण पुढे बघणारच आहोत, पण हा एक बेसिक ओव्हरव्ह्यू असणार आहे 4 महिन्यामध्ये तुम्हाला कसं प्रिपरेशन करायचं आहे याच्यासाठी. तर बॅलन्स फोकस असला पाहिजे पेपर 1 जनरल आणि पेपर 2 इकॉनॉमिक्ससाठी. तुम्ही जर म्हणत असाल की पेपर 1ला जास्त महत्त्व देऊ आणि पेपर 2ला थोडं कमी देऊ कारण तो माझा विषय आहे तर मी त्याच्यामध्ये चांगलेच मार्क्स घेऊ शकतो, असं चालणार नाही. किंवा आपल्या पेपरला जास्त वेटेज द्यावं कारण जास्त मार्क्स आहेत आणि पेपर 2 इझी होईल तर त्याला आपण थोडं कमी फोकस करू, असं नाही चालणार. इथे तुम्हाला बॅलन्स फोकस ठेवावं लागणार आहे दोन्हीही पेपरवरती. ठीक आहे, सो हा एक बेसिक प्लॅन आहे. या प्रिपरेशनमध्ये आम्ही तुम्हाला या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये किंवा ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो. प्लॅनिंग तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय कसं करायचं आहे, पण मग तुम्हाला योग्य मार्ग भेटत नसेल तर हे मार्गदर्शन तुमच्यासाठी आहे. आम्ही घेऊन आलो आहोत MH SET exam 2025 साठी पेपर 1 कम्प्लीट कोर्स. ठीक आहे, पेपर 1 मध्ये तुम्हाला live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 2000 plus MCQ PDF आणि PYQs पूर्ण सोल्युशन, म्हणजे याच्यात कम्प्लीट पॅकेज ऑफ सिलेबस किंवा कम्प्लीट पॅकेज ऑफ प्रिपरेशन याच्यामध्ये मिळणार आहे. ज्याची फीस आहे फक्त 3000 रुपीज, डिस्काउंट करून तुम्हाला 2500 मध्ये ही फी होणार आहे आणि 2500 मध्ये कम्प्लीट कोर्स तुम्हाला मिळणार आहे. जॉईन करण्यासाठी फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑन नावाचा ॲप डाउनलोड करा आणि या ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH SET economics किंवा MH SET paper 1 search करा, लगेचच तुम्हाला ते मिळून जाईल. ठीक आहे, तसंच इकडे पेपर 2 साठी देखील कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. Same live lectures, weekly test, full syllabus notes, mock test, 4000 plus MCQ PDF, PYQ solution आणि पेपर 1 फुल कोर्स. जर तुम्ही पेपर 2चा कोर्स परचेस करत असाल तर पेपर 1चाही त्याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळेल. इकडे दिलेली जी लिस्ट आहे त्या सब्जेक्टसाठी सगळ्यांसाठी हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. यापैकी जर तुमचा कुठला कोर्स असेल तर तुम्ही लगेचच त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट करून आपलं रजिस्ट्रेशन आजच कंप्लीट करू शकता, कारण 1 जानेवारी पासून याची न्यू बॅच जी आहे ती स्टार्ट होतीये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी. ठीक आहे, तर आपलं नाव रजिस्टर केलं तर 1 तारखेपासून ते 30 एप्रिलपर्यंत प्रिपरेशन योग्य पद्धतीने होईल. फीस आहे 10,000 रुपीज, त्याच्यावरही डिस्काउंट प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होत आहे 8,000 रुपीज. सो या फीमध्ये दोन्ही पेपरचं प्रिपरेशन तुमचं होईल. जस्ट फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून ॲपच्या सर्च बॉक्समध्ये सर्च करा तुमच्या सब्जेक्टचं नाव आणि लगेचच प्रिपरेशनला सुरुवात करा. ठीक आहे, तर इथे मी एक शेड्यूल मांडलेला आहे. जर तुम्ही डेली रुटीन जर सेट केलं असेल, फुल टाइम तुम्ही जर प्रिपेअर करत असाल तर हे आयडियल एक स्टडी रुटीन असेल तुमचं.
की एक 7 ते 8:30 पेपर 1चं तुम्ही प्रिपरेशन करू शकाल. जर 7 वाजता तुमचं सगळे बाकीच्या गोष्टी आवरून झाल्यानंतर फुल टाईम जर तुम्ही या एक्झामसाठी प्रिपेअर करत असाल तर 7 ते 8:30 पर्यंत तुम्ही पेपर 1 टीचिंग रिसर्च ॲप्टिट्यूडचे जे टॉपिक्स आहेत ते कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर 9 ते 11मध्ये 8:30 नंतर गॅप घेऊन एक 9 ते 11मध्ये इकॉनॉमिक्सचे काही टॉपिक्स प्रिपेअर करू शकता, पेपर 2ला देऊ शकता. त्यानंतर 2 ते 4मध्ये म्हणजे ते थोडासा थोडा गॅप गॅप घेऊन तुम्हाला काय करायचं आहे तर हे प्रिपेअर करायचं आहे. हवं असेल तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या की तुम्हाला रिफ्रेश म्हणजे हा जो टाइम टेबल आहे जिथे तुम्हाला 9 ते 10 मध्ये बघा 6 वाजेपर्यंत रिव्हिजन प्रॅक्टिस, 4:30 ते 6 मध्ये तुम्हाला रिव्हिजन आणि प्रॅक्टिस करायची आहे. तर हे डेली रुटीन जर तुमचं असेल, एक एक्झाम्पल दिलेलं आहे, हा जर डेली रुटीन तुमचं असेल तर तुम्हाला कन्सिस्टन्सी येईल. कन्सिस्टन्सीने तुमचा सिलेबस जो आहे तो आपोआप कधी कंप्लीट होईल तो तुम्हालाही समजणार नाही. ठीक आहे. सो याच्यामध्ये टीप मी अशी दिलेली आहे की तुम्हाला कन्सिस्टन्सी राखण्यासाठी आणि प्रॉपर कन्सिस्टन्सी येण्यासाठी ब्रेक आणि रिफ्रेशमेंट ही गरज आहे. प्रत्येक वेळेला रिफ्रेश होण्यासाठी मध्ये ग्रॅप घ्यायचा आहे. ठीक आहे. आता बऱ्यापैकी माझ्या म्हणण्यानुसार फुल टाइम जे प्रिपेअर करतायत त्यांच्यासाठी हा टाइम स्लॉट किंवा शेड्यूल जे आहे ते जास्त फायदेशीर नाहीये, पण जे जॉब करणारे आहेत त्यांच्यासाठी हा फायदेशीर नाही, पण फुल टाइम प्रिपेअर करणाऱ्यांसाठी मात्र हा कसा आहे एकदम फायदेशीर रुटीन आहे. तर तुम्ही त्याला फॉलो करू शकता आणि नक्कीच यशस्वी होऊ शकता. सो इथं आहे जानेवारीचा प्लॅन. याच्यामध्ये जानेवारीमध्ये तुम्ही काय करू शकता, फाउंडेशन बिल्डिंग करू शकता. तर फाउंडेशन बिल्ड करण्यासाठी पेपर 1 मध्ये मग तुम्हाला research aptitude, teaching aptitude, त्याच्यामधले मेथड्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत याच्यावरती फोकस करायचं आहे, प्रिपरेशन करायचं आहे. त्याच्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूडमधले टाइप्स, मेथड आणि एथिक्स हे काय फाउंडेशन आहेत. फाउंडेशन म्हणजे काय की तुमचा बेस आहे, त्याच्यावरती जे आतमध्ये जास्त डीपमध्ये जेव्हा स्टडी करता तेव्हा तुम्ही सिलेबस कंप्लीट करताना ते बाकीचे टॉपिक्स कव्हर करता. पण ह्या ज्या गोष्टी आहेत बेसिक ज्या तुम्हाला कायम लाईफ टाईम उपयोगी येतील त्याला आपण फाउंडेशन बिल्डिंग म्हणतो. तर त्याच्यामध्ये पण रिसर्च ॲप्टिट्यूडमध्ये टाइप्स, मेथड, इथिक्स येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ICT आहे. ICT मधले मग बेसिक ॲप्लिकेशन्स इन टीचिंग काय असणार आहे, ICT कसं यूज केलं जातं, त्याचे बेसिक्स म्हणजे काय, फुल फॉर्म आहेत किंवा इनपुट मेथड कुठले आहेत, आउटपुट मेथड कुठले आहेत, इनपुट साधनं कुठली आहेत, आउटपुट साधनं कुठली आहेत, हे जे बेसिक गोष्टी आहेत ते फाउंडेशन बिल्डिंगमध्ये तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर पेपर 2 इकॉनॉमिक्समध्ये मग बेसिक फाउंडेशन काय असू शकतं, जसे इथे मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये आहे युटिलिटी म्हणजे काय, डिमांड म्हणजे काय, सप्लाय म्हणजे काय, मार्केट स्ट्रक्चर एक्झॅक्टली काय असतं. मॅक्रो इकॉनॉमिक्समध्ये नॅशनल इन्कम म्हणजे काय, केन्सियन थेरीज नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत, इन्फ्लेशन म्हणजे काय, स्टॅटिस्टिक्समध्ये बेसिक्स काय काय असणार आहेत, मीन, मेडियन, मोड, प्रोबॅबिलिटी, हे सगळ्याच्या डेफिनेशन, याला सॉल्व्ह कसं करायचं, ह्याच्या ट्रिक्स, हे सगळे बेसिक फाउंडेशन बिल्डिंगमध्ये येतात.
जे मी समोर मांडलेले आहेत पेपर 1 पेपर 2 मधले, हे फाउंडेशन बिल्डिंगचे की नोट्स आहेत किंवा की पॉइंट्स आहेत की तुम्हाला नेमकं काय काय स्टडी करायचं आहे, कसं कसं स्टडी करायचं आहे. अशा पद्धतीने एक महिन्यामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या सिलेबसमधले की पॉइंट्स जे आहेत ते एकदा प्रिपेअर करायचे आहेत. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये मग सिलेबस कम्प्लिशन करायचं आहे. सिलेबस कम्प्लिशनमध्ये मग तुम्हाला मोस्टली काय करावं लागेल की लॉजिकल रिझनिंग पेपर 1 मध्ये, डेटा इंटरप्रिटेशन, हायर एज्युकेशन ह्याच्यामधल्या मग policies, structure, governance, pie chart काय आहे डेटा इंटरप्रिटेशनमध्ये, ग्राफ्स काय आहे, टाइम टेबल्स काय आहेत, आर्ग्युमेंट्स, अनालॉजीज अँड सिलॉजिझम्स काय आहेत लॉजिकल रिझनिंगमध्ये, या गोष्टी प्रिपेअर करायच्या आहेत. ठीक आहे, सिलेबस कंप्लीट करताना याच्यावरती म्हणजे पहिले जे बेसिक थेअरीमधले आहेत ते सगळं वाचायचं, त्याच्यानंतर तुम्हाला करंट किंवा प्रॅक्टिकल जे आहे ते सिलेबस कंप्लीट करताना कव्हर करायचं आहे पेपर 1चा. पेपर 2 मध्ये मग प्रॅक्टिकल सिलेबस कंप्लीट करताना जे करंट चालू आहे, जसं पेपर 1 मध्ये पण आपण पॉलिसी स्ट्रक्चर अँड गव्हर्नन्स मध्ये करंटवाला बघणार आहे, तसंच पेपर 2 मध्ये सुद्धा आपल्याला काय करावं लागणार आहे, इंडियन इकॉनॉमीशी जे रिलेटेड काय म्हणता येईल करंट अफेअर्स किंवा करंट गोष्टी ज्या आहेत की प्लॅनिंग म्हणजे काय, LPG reforms कुठले आहेत किंवा कधी झाले होते, सेक्टर कॉन्ट्रीब्युशन्स कसे आहेत, डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये ग्रोथ मॉडेल, डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजीज काय आहेत हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. त्यानंतर international economics, trade theories, balance of payment ह्या गोष्टी तुम्हाला अशा पद्धतीने काय करायचं आहे, सॉर्ट करायचं आहे. इथे तुम्हाला मी पूर्ण सिलेबस नाही देऊ शकत किंवा पूर्ण सिलेबसचा डिटेल टाइम टेबल बनवून नाही देऊ शकत, मी जसं फक्त तुम्हाला आयडिया देते त्या प्लॅनिंगनुसार तुम्हाला तुमची स्ट्रॅटेजी बिल्ड करायची आहे एक्झाम क्रॅक करण्यासाठी. त्यानंतर येईल आपला मार्च. मार्चमध्ये मग आपल्याला फक्त ॲडव्हान्स प्रॅक्टिस आणि रिव्हिजनला द्यायचं आहे. फेब्रुवारीमध्ये सिलेबस आपला कंप्लीट केला, जे जे पॉईंट्स आपले उरले होते ते कव्हर केले. ॲडव्हान्स प्रॅक्टिसमध्ये आपल्याला मग करायचं आहे पेपर 1 साठी 30 ते 40 MCQs daily compulsory solve करायचे. There is a no way to success without practice. ठीक आहे, कुठल्याही सक्सेसला प्रॅक्टिस शिवाय ऑप्शन नाही आहे, त्यामुळे तुम्हाला 30 ते 40 MCQ daily solve करायचं आहे. बुक घ्या, जुने MCQsचं काय म्हणतात प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्या सॉल्व्ह करण्यासाठी. सॉल्व्ह करून त्याच्यामध्ये तुम्ही ते काय कराल, प्रॅक्टिसमध्ये तुमच्या होऊन जाईल. त्याच्यानंतर प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला आणखीन एक गोष्ट समजेल की तुमचे वीक एरियाज कुठले आहेत. आता समजा 30-40 MCQs जर तुम्ही सॉल्व्ह करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला DI वरचे प्रश्न अवघड वाटत असतील, ॲनालॉजीवरचे प्रश्न अवघड वाटत असतील किंवा लॉजिकल रिझनिंगमधले आर्ग्युमेंट्सवरचे क्वेश्चन अवघड वाटत असतील, तर ते वीक एरियाज जे आहेत ते तुम्ही काय करायचं आहे, नोट करायचं आहे. नोट केल्यावरती पुन्हा रिवाईज करायचं आहे. मग टीचिंग ॲप्टिट्यूड असू दे, DI असू दे, रिझनिंग असू दे, ते जे वीक एरियाज आहेत त्याच्यावरती रिवाईज करायचे अगेन अँड अगेन. कोणत्या मंथमध्ये, मार्चमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर पेपर 2 मध्ये काय करायचंय, मग तुम्हाला कोर रिव्हिजन करायचंय. मायक्रो, मॅक्रो, इंडियन इकॉनॉमी हे जे म्हणजे कोर टॉपिक्स जे आहेत, कोर टॉपिक काय म्हणतात की ज्याला डीपमध्ये क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, म्हणजे मायक्रो आहे, मायक्रोमधल्या थेरीज, मॅक्रोमधल्या थेरीज, इंडियन इकॉनॉमीमध्ये बरेचसे इंडियावरचे जे क्वेश्चन्स असतात ते विचारले जातात, करंट थोडंसं त्याच्यामध्ये चिटकून आलेलं असतं. तर हे कोर टॉपिक्स तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त स्टडी करायचं आहे ॲडव्हान्स प्रॅक्टिसमध्ये. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट जो आहे तो previous year question paper solve करणं, जे आपल्या कोर्सेसमध्ये करून घेतलं जातं ऑलरेडी. तसंच इथे पण मॉक टेस्ट जसं तुम्ही सॉल्व्ह कराल तसं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सारखं सतत सॉल्व्ह करा. 10 पेपर जर तुमच्याकडे असतील तर 10 पेपर कमीत कमी 3 वेळेस तरी सॉल्व्ह करून बघा. त्यानंतर focus on diagrams, graphs, numericals याच्यावरती सुद्धा क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे, ही जी डायग्राम आहे या डायग्राममध्ये मार्केटमध्ये सप्लाय कोणत्या लेवलला इक्वल झालेले आहे हे विचारलं असेल तर डायग्रामवरून ते ओळखायचं असेल तर हे डायग्राम नेमकी कशाची आहे, कशी येते, किंवा मार्केट इक्विलिब्रियमची डायग्राम कशी दिसेल, किंवा डिमांड आणि सप्लाय ची किंमत कोणत्या ठिकाणी ठरते, हे जी डायग्राम, ग्राफ, न्यूमरिकल्स आहेत त्याच्यावरती थोडंसं फोकस आपल्याला ॲडव्हान्स प्रॅक्टिस करताना करायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एप्रिल जो लास्ट मंथ आपल्या हातामध्ये आहे त्याच्यावरती काय करायचं, मग तुम्हाला फायनल रिव्हिजन करायची आणि जास्तीत जास्त मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत. याच्यामध्ये रिवाइज करताना तुम्हाला नोट्स तुमच्याकडे दोन्ही पेपरचे रेडी असतील, ठीक आहे, त्यांना तुम्हाला रिवाइज करायचं आहे. त्याच्यानंतर डेली एक मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचे विथ टाइम बाउंड. ठीक आहे, टाइम बाउंड म्हणजे काय की तुम्हाला जो 1 तासाचा वेळ आहे, 2 तासाचा वेळ आहे, तो टाइम लावून तुम्हाला मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर analyse mistakes and improve performance, जे आपण मार्चमध्ये पण केलं होतं की तुम्हाला वीक एरियाज कोणत्या आहेत त्याच्यावरती फोकस करायचे आहेत आणि याच्यामध्ये मिस्टेक्स करायचे आहेत की तुम्ही कोणता टाइम जास्त कुठल्या क्वेश्चनवर घालवला तिथे ती मिस्टेक तुम्हाला इम्प्रूव्ह करायची आहे. त्याच्यानंतर allocate specific days for topic wise revision. Topic wise revision already तुम्हाला मार्चपर्यंत जे टॉपिक्स तुमचे कव्हर झालेले आहेत त्याला टॉपिक वाईज एकदा रिव्हिज करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्झाम्पल शेड्यूल कसं करायचं आहे म्हणजे हां, जसं इथे टॉपिक वाईज रिव्हिजन सांगितलेलं आहे ते टॉपिक वाईज रिव्हिजन करायला म्हणजे 5 एप्रिलला मायक्रो इकॉनॉमिक्स रिवाईज करायचं आहे, 6 एप्रिलला मॅक्रो करायचं आहे, 7 एप्रिलला इंडियन इकॉनॉमी करायचं आहे, 8 एप्रिलला मग सगळे हे 10 झाल्यानंतर परत पेपर 1चे पण टॉपिक रिवाईज करायचं आहे. हे तुम्हाला एप्रिलमध्ये करायचं आहे. एप्रिलमध्ये फक्त फुल रिव्हिजन आणि मॉक टेस्टवरती भर द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला एप्रिल मंथ पण संपला. मग आपल्या हातामध्ये आहे फक्त 4 दिवस. 4 दिवसामध्ये मग तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या? एक तर तुम्ही तुमच्या टाइम टेबलला एकदम स्टिक राहायचं आहे, डेली रुटीनला तुम्हाला तिथे कुठल्याही पद्धतीचं प्रोकास्टिनेशन न करता स्टिक राहायचं तुमच्या टाइम टेबलला. ठीक आहे, त्याच्यानंतर रिव्हिजन करायची आहे आणि नोट्स, प्रिसाइज नोट्स, कन्साइज किंवा प्रिसाइज नोट्स जे आहेत ते तुम्हाला तिथे व्यवस्थित ठेवायचे आहेत फॉर क्विक रेफरन्स. जर एखादा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करता करता तुम्हाला अडकला तर तुमची रिव्हिजन नोट्स पटकन बघून तुम्ही त्याच्यातून काय करू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर regularly analyse mock test performance. तुमचा जो मॉक टेस्ट परफॉर्मन्स आहे तो बघायचा, आधी किती मार्क्स पडले होते 30, आता किती पडले 60, तर तुमचा जर ग्राफ वाढता असेल तर तुमचा अभ्यास व्यवस्थित चाललेला आहे हे समजायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन्ही पेपरमधला बॅलन्स राखणं हा एक खूप मोठं टीप आहे सक्सेस होण्यासाठी. ठीक आहे, मॅक्झिमम स्कोर जर तुमचा होत असेल तर तो बॅलन्स राखल्यामुळेच होईल. ठीक आहे, Stay consistent and confident throughout the journey. पूर्ण प्रिपरेशनमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला काय करायचं आहे तर कॉन्फिडंट राहायचं आणि प्रिपेअर करायचं आहे व्यवस्थित स्वतःला. ठीक आहे, then this is the best wishes from Global Online to all the students who are preparing for MH SET. ठीक आहे, 2025. तर या 2025च्या MH SET एक्झामला प्रिपेअर करणाऱ्यांसाठी बेस्ट विशेस आम्ही देत आहोत प्रिपरेशनसाठी, कारण आपल्या हातामध्ये 4 महिने आहेत. त्या 4 महिन्यांचं सोनं करण्यासाठीची ही आपली संधी आहे. फॉर्म जे आहे ते लवकरच आपल्याला रिलीज केले जातील, बट त्याआधी आपल्याला प्रिपेअर होणं गरजेचं आहे, कारण आपली जी डेस्टिनेशन डेट आहे ती ऑलरेडी गिवन आहे, त्याप्रमाणे आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे. Okay, so that's it in this video. Thank you.